महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. महिलेशी रिलेशनशिपमध्ये राहून तिच्या पतीच्या मृत्यूनंतर विम्याचे 5 लाख रुपये आणि 22 ग्रॅम सोन्याचे दागिने घेऊन अपहार केला. त्यानंतर महिलेला मारहाण करून लग्नास नकार देणाऱ्या पोलीस शिपायाविरोधात समर्थ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. त्यामुळे जनमानसात पोलीस दलाची प्रतिमा मलिन केल्या कारणानं संबंधित पोलीस शिपायाला निलंबित करण्यात आलाय. तुषार सुतार असं या पोलीस शिपायाचं नाव असून तो खडक पोलीस ठाण्यामध्ये नेमणुकीस होता. या प्रकरणातील फिर्यादी महिला आपल्या पती आणि मुलासह रास्ता पेठेत राहतात. 2019मध्ये त्यांची तुषार सुतार याच्याबरोबर सोशल मीडियावर ओळख झाली. ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. फिर्यादी महिलेला तुषार यानं पत्नीबरोबर राहत नाही असं सांगून फिर्यादी यांना सोबत राहण्याबाबत विनंती केली. त्यास फिर्यादी यांनी नकार दिला. फिर्यादी आणि तुषार यांच्या रिलेशनमध्ये असल्याबाबत तिच्या पतीला समजल्यावर त्यानं महिलेला घराबाहेर काढलं. तुषार फिर्यादी महिला आणि तिच्या मुलीसह सुमारे 3 वर्ष आंबेगाव येथे एकत्र राहत होते. दरम्यान फिर्यादी यांनी लग्नाबाबत विचारणा केली असता त्यानं वेगवेगळी कारणं देत टाळाटाळ केली. 19 सप्टेंबर 2021 रोजी या महिलेच्या पतीचं निधन झालं. त्याच्या पॉलिसीचे 9 लाख रुपये या महिलेला मिळाले. या पैशांपैकी तुषार यानं वेगवेगळी कारणे सांगून तिच्याकडून 5 लाख रुपये, 22 ग्रॅम सोन्याचे दागिने घेतले. ते पैसे दागिने परत न करता त्याचा अपहार केला. या महिलेने लग्नाबाबत विचारले असता तुषार सुतार यानं तिला मारहाण आणि शिवीगाळ करून लग्नास नकार दिला. त्यामुळे तिनं समर्थ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यामुळे जनमानसात पोलिसांची प्रतिमा मलिन करणारं वर्तन केल्यानं पोलीस उपायुक्त संदीप सिंग गिल यांनी तुषार सुतार याला निलंबित केलाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.